What what camping guys, see see that reverse waterfall. पावसाने केले भाई विषय हार्ड. सामने बघू शकता श्रीमलंगड. बाय तारपत्री बघू शकता तुम्ही डायरेक्ट.
नाही रे, साडे आतमध्ये आतमध्ये पण त्याला नाव थांबू तिथे उडून वाहून चाललेलं पकडलं तिथे बघ.
हे बांधू नका तसं धरून काय यज्ञ विषय हार्ड आहे इकडं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे सागर भोईर ब्लॉग्स पंचेचाळीस चोवीस. तर टी शर्ट बघून तुम्हाला वाटत असेल की कुठं मॅची बिची खेळायला चालले का, विषय तसा नाही आहे. आम्ही चाललो आज Camping ला, गावठी Camping ला. खाण्याचा बंदोबस्त मस्त, सकाळी चिकन आणले, त्याला मॅरिनेशन करून ठेवले, तो आता तिकडे जाऊन तलाचा, तो बी तुम्हाला बघायला भेटेल. आता अजून पुढं काय काय घेऊ आम्ही त्या सगळा तुम्ही या ब्लॉगमध्ये बघाल. या ब्लॉगमध्ये तुम्हाला कुकिंग ॲडव्हेंचर अख्खा बघायला भेटेल. यो ब्लॉग पूर्ण बघा भाई, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. आता तुम्हाला पुढे जाऊन दाखवता आपल्याबरोबर कोण कोण आहे. पहिले आम्ही सहा जण होतो, आता एक जण कॅन्सल झाला. बुटा घालून मजा येते बोलते गाडी चालवायला. इकडं मी चपली वळले ना भाई, बुटा घालून सगळा निघले. आता इकडं आम्हाला रेडी झाले. सुलुंबा घेतले, फाट्यांचा प्लॅन कॅन्सल झाला आमचा. बोलता बोलता अभि पॅन्ट घे ते लार नाही, डायरेक्ट येऊ सांग धावाचा. चला आता निघू डायरेक्ट भाई, सामान बिमान पॅक झाले, तुम्हाला डायरेक्ट आता गाडीवर भेटतो. चला आता सामान घेऊ. इथल्या इथे हेल नाही आहेत काही, इथल्या अर्धा सामान घेऊन आहे, हेल घ्यायला तो पुढे जाऊ.
आता चिप्स कुरकुरे घेऊ.
हा टाणा. चला आता जाऊन पुढे तुम्हाला हेल घेऊन भेटता.
जेवण
तर परत बोल, यो लागतं म्हणून तुला डिस्काउंट पाहिजे का?
हो.
हा कितीचा काय काय केलं तर तुम्ही इथं क्लास म्हणून?
यो माझ्या बाजूला क्लास आहे, अर्धा चिप्सचा पाकिट खाली आहे.
हो यांनी गल्ला भरले का आता?
विचार त्याला.
चला आता यो काही फेकीत राहील म्हणून आपण पुढे जाऊ डायरेक्ट.
या बाया. नाही.
सामान भरी भरी गेम प्ले.
<laughs>
ए मग फेकी ना का तो बी खेळन. चला आता जाऊ पुढे जाऊन हेल घेऊ.
बॅगीन टाक ना त्याला बेटा.
इथे हेल नाही आहेत, काही विषय नाही, पुढच्या घेऊ बाई. हेल दाखव. फायनली दोनशे तीनशे वर्षानंतर आम्हाला हेल भेटले. आता हेलची बंदोबस्त करू. अचानक मध्ये भयानक काही ट्रॅफिक मध्येच पाणी यायले नाहीये भाई, अजून मागेच आहेत. अल अल चला आता काय भिजत भिजत जाऊ डायरेक्ट.
कुठेतरी थांबा एक दाखव,
पावसाने केले भाई विषय हार्ड, आका भिजून सोडले.
एक दाखव, थांबा कुठेतरी.
पाण्याने थोडीशी विश्रांती दिली आम्हाला, डायरेक्ट भिजून सोडले. चला आता पुढे किती अजून लांब आम्हाला माहित नाही, तिथे आणले त्या आधी बरोबर. सामने बघू शकता श्रीमलंगड समोर भाई विषय हा डायरेक्ट डोंगराला डायरेक्ट ढगाने डायरेक्ट वेढा दिले, डायरेक्ट मध्ये डायरेक्ट विषय खोल.
काय तुम्ही बघू शकता, पावसाने पूर्ण तोंडाची केसाची पूर्ण पूर्ण वाट लागले.
तोंडाची केसांची पावसाने वाट लावले बी काही काम नाही भाई, काही काम नाही.
या पाणी उरवा आता, पाणी उरवा.
नाही उरला, जाऊ द्या, नाही उरला, पुढे उडू आपण नेक्स्ट टाइम.
नाही उरला, जाऊन दे. Next time, next time.
बघू शकता इकडे धरण आहे, छोटासा धरण.
तिकडं बी डोंगर, तिकडं बी डोंगर भाई, सगळे इकडे डोंगर डोंगर ना. विषय भाई डायरेक्ट धुक्यान फुल पाणी येण्याची संभावना आता. पुढे जाऊन आता आम्हाला रोड नाही माहिती, चित्त्याला ना अन्नू भाईला रोड माहित आहे. ते भाई मागे येतात ना, आम्ही पुढे येतो, त्या रोड माहिती आहे ना. मग आम्ही हौसन हौसन चाललो पुढं. आता कुठे टर्न असेल तर तो त्यांना माहित असेल ना. भाईनी काय आला सुसाट घेतले काय माहित.
अच्छा लगता है मुझे.
मालशेज नाही, मालशेल घाट चढू आता.
ए, आणखी दोन आणखी आणखी दोन. ए.
काही धावसन धावसन आम्ही थोडा पुढे आलो. तिकडं तिकडं ट्रेन आमचा निघून गेला. काय नाही, जास्त नाही काही, पुढं थोडासाच आहे लांब ना वाटतं.
अरे टाइम
तिथले टर्न घेतला का असा जरा थोडासा कच्चा रोड येत आहे. फुल वाईब येते इथल्या बाई.
बाईक बाईक येऊन मजा आहे.
बाईक वर राईड करणं म्हणजे फुल मजा. गाडी काही आणि गाडी फक्त आपण डेस्टिनेशन पर्यंत पोहोचता, पण बाईक असल्यावर डायरेक्ट
हा, ये दिवस आपला, हे दिवस परत येणार नाही. तुम्ही मित्रांना घरात बसू नका, मित्रांना घेऊन निघा.
एन्जॉय करा बाई. घरी घरी बसून काही फायदा नाही. अशा मित्रांना टॅग करा, ते घर बसले ना त्यांना बी जेवण निघा आता.
रातचे प्लॅन बनवायचा ना, सकाळचे निघता आम्ही.
हा असा निघाचा बाई, नाही तर दहा दिवस प्लॅन बनवून काही फायदा नाही.
आता मस्त पाणी पडता, निघा सगळी घरून राव, घरात राहू नका कोणी.
जास्त म्हणजे मजा करा ते आणि यान फ्लो फ्लो मध्ये कुठं जाऊ नका, धबधब्यावर एकदम सेफ सेफ मध्ये बाई, सेफ मध्ये मजा करायची, पावसाची मजा घ्यायची.
हा, जा पण जरा सेफ मध्ये.
पुढं भाई क्लास क्लास धबधबा क्लास. हा दिसतं का नाही इकडं बघा, बघू शकता मॅटर झाले
ए
यो यो या.
व्ह्यू जय हो. ड्रायव्हरांना खालच्या पाठवल्या आम्हाला वर्ष चालत भाई.
चल सर जा.
आता ऑफ रोडिंग करायला आल्या ना याने तर काय फायदा.
आता परला पाहिजे भाव्याचा तवा ब्लॉग मध्ये मजा येईल, तवा ब्लॉग मध्ये मजा येईल.
यो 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 काय बोलतो बघा यो. नाही भाव्या ड्रायव्हर डेंजर आहे भाई. निघली झाला गाडी आमच्या निघल्या ना आता. आता बसून नाही इथल्या चालतच वाटतं जायला लागेल.
नाही बसून आहे.
हा ये बस, ये ये यो पाय बघा कवरा गेली यो धर. ए.
चप्पल बी हलकून येणे.
राहिली चप्पल राहिली ध्यान ही डायरेक्ट गेली ना चप्पल डायरेक्ट खाली निघत नाही ती.
मग ती चप्पल काढ पहिले.
अरे आता खाली कर ना तू पण,
पाय काय पहिले
आता खाली कर ना चप्पल.
आता कोण नाही गेल त्या
अरे अरे इथं पाणी आहे बघ
चाल ना
घरी झाले बघा काहीच बोलतो.
भोईर. आत आत टाक, आत टाकायलाच लागेल तुला.
थांब ना मग पहिले पाहायचं जाऊ दे. यो
हे माझे मोबाईल घे.
एक चप्पल.
यो स्ट्रगल आहे भाई बेकार.
पुरा पेर झाला असतो.
अरे धर ना, पायच टाकायला लागलो वाटतं. पाय नाही निघणार नाही त्याची पाय खाली.
अरे इथं बुरले.
अरे कुठे
चिपोरे गावाचा का
अरे ही
ही नाही.
झाली काय?
झाली काय?
अरे इथे आहे ना, इथं पाय गेलता.
अरे इथं आहे. आता गावची
गाय मोठे
टाकली चप्पल.
मोठे भेटले काय?
मोठे थांबा मोठे दाखवता.
मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे.
आ!
मोठे
सरळ घ्यायला लागत होत्या.
पुऱ्या कलर का
मुठे मुठे भेटलेले आहे. तुम्हाला मुठे कसा वाटला जरा सांगा कमेंट मध्ये. आता पुढे जाऊ मित्रांनो, तुम्ही इकडे याल ना तर पहिले तिथं तिकीट घ्या, तिथंच गाडी लावा, कारण का इकडे नेल्यावर कसा विषय आहे, इथं मोबाईल बी चोरी झाल्या बऱ्याच जणांचं डिक्यांच्या काढून, म्हणून गाडी तिथं पार्किंगला लावा मागे.
यज्ञाचा मोबाईल चोरी होता होता.
आम्ही नेताव कारण का आमचं सामानच तवरा, आम्ही काय तिथं फक्त जागेवर बनवायला चाललो म्हणून गाडी डायरेक्ट स्पॉटवर नेता. तुम्ही याल, तुमचं सामान बिमान काही असेल तर गाडी मागे तिथं एक झोपडा आहे तिथं लावा. हे धबधबा बघायला आणल्या बाईने.
अरे तिथं न्या ना, तिथं न्या ना.
एक इकडे मोठा आहे, इकडे मोठा आहे हा भाव्या, तिकडे नाही चालू जाऊ शकत.
तिकडे नाही ना जाऊ शकत. रस्ता नाही का तिथे?
चालत बी नाही तिथे जाऊ.
पब्लिक फुल आहे इकडे, काही आम्हाला वाटलेलं पब्लिक नसेल, पब्लिक असो काही असो बाई.
तिथे वरच्या रस्ता नाही का तिकडे? हा
सगळं आणले बिगर चुला भेटवायला काही माचीच घेऊन नाही आलं. आता काय कच्चाच खायचं आहे काय?
अरे आवेन पेटत तुला
हा आता डगरी खाली असं पेटवायला लागेल पहिले जमान्यात जो.
काढ ना. आवेन पेटत.
चला आता तिकडे खाले जाऊ, तिथं खाले लोकेशन आहे तिथं बनवू बाई ना. चला बघायला भेटेल आपला रेसिपीज. पुन्हा एकदा काहीच मॅटर झालेला आहे, सगळा आणला चिकन तलाला तेलच नाही घेऊन आलो. तेल यायची वाट बघू, नाही तर बाई तसंच तलाला लागतील पाण्यावर वाटते. मला इथं तिथं थोडा पाणी आल्यावर मॅटर होल म्हणून आम्ही डायरेक्ट वरती आणले.
औल्या औल्या गावाची सुरुवात.
इकडे बांधला का? ओके ओके, जरा काल ठेवा, काल ठेवा जरा.
नाही तर तारपत्री बघू शकता तुम्ही डायरेक्ट.
आम्हाला मग हे खालचा घेतला असता का दगड ठेवला असता तर
नाही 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 आता ऐका, आता या बाई असं मशीन ना डगरा बी घ्या, मोठी डगरा खाली आहे, डगरा ना बांध काय आला?
याला टेकू ना खाली. मागची हवा नाही आली पाहिजे, पुढचे जाऊन दे, मागच्या नाही आली पाहिजे.
हा चालेल चल. डगर आहे ना मोठा, हे रस्ते दे डगर आणि एक बारीक बी डगर दे तिथलं तो बघ पायगाव. काय पक्की मेहनत चालू, पक्की मेहनत.
हे यो घेऊ का?
इथल्या बघा काय यो टेंट मधला व्ह्यू बघा, रास मजा, अशीच मजा.
अरे मग मागच्या पाणी येतं ना.
निघत कावशा ऊन होता तेव्हा आम्ही तेल नव्हता आणला, आता सगळा रेडी आता.
अरे पाणी बिनीची बाटल्या कुठे आहेत?
इकडं पाणी यायला.
आणि जा पाणी बिनीची बाटली आणि त्याच्यावरच्या.
ही अशी गावठी Camping ची मजा. यो बाहेरच्या असं काही आमचा टेंट आहे, आता पाणी आले तर आतमध्ये जाऊ टेंटच्या.
अरे मागच्या पाणी येतं
औरा नाही थोडस टाकायचा मसाला.
अरे नाही अजून गरम होऊन दे ना तेल.
मसाल्यावर बी समज.
पुरा टेन्शन मध्ये अरे मग पुरा टेन्शन मध्ये. तालपत्री पेटली नाही पाहिजे.
ए
मागचे मागचे
अरे काय आवरा घाबरते भाऊ.
बरं तुम्ही
हे आणू आणू इकडे बस. एक नंबर झाला यार, तुम्ही निसी काय
ही रेसिपी
भावे तर
अरे
पाहिजे असेल तर कमेंट
भावे तर फ्रेम मध्ये नाहीये पण.
यो ये होल पारले ना तुम्ही ते काट्या नाटक म्हणून घेऊन झाली.
चिपाक पेर द्या.
हे बघ यो पाटले शंभर टक्का मी आणतो गॅरंटी.
आता गेला कल्ला झाला आता.
ए अरे ते चिपाक चिपकते रे त्या.
अरे पक्कर लागेल.
अरे पक्कर बी आणली नाही. अरे काही धराला बी नाही
पाला देव यो.
हे परला तिकडे.
म्हणून.
पत्रावली घे, पत्रावली. यो घे ना तिथे म्हणा.
आला आता ऊन आलाय.
हे असं पकड.
आणू या जे या बांबूच्या पुढे या आहे बघ असं काहीतरी. पालक आहे, हा पालक आहे.
हा येऊ घे.
हा तो एक.
हा असं पकड भाऊ. फक्त वाघ वाघ बी आला का संपला फक्त मागच्या.
हे आता आवाज
खारखूर खारखूर होले.
गिरायक पाण्यानं होणार.
काही नाही तरी पाणी गे. लीडर आमचा उल पाणी गेले.
थांबा आता थोडासा शिजून द्या.
तो तो भेटला आम्ही सगळे भेटला.
शिजून द्यायचं म्हणजे दोन मिनिटं, दोन मिनिटं नाही जास्त.
अरे इथं लेवल नाही, लेवल नाही इथं बसायला.
पुरा इकडं हवा बी फुल सुटले. इष्टो नाही इजावी वाजते भाई, एक नंबर सुटले. थोडं झाले रेडी, टेस्ट करून बघला तर काढू
पत्रावली तिच्या
पत्रावली. तेलाचा पुरा काढून घ्यायचा भाई. अजून आवरत आलाच या ना, दहा मिनिटं गेले. पुरं क्रिस्पी झाले भाई. आणि इकडे आता काम दिले अनुबाईला, कारण का एक साईडला घातलीत राहायला लागतं, नाही ते काही चिपकतं नागतं. हे बांबूला पहिले आटतो जरा, बांबूला आटतो या, बांबूला आटतो ना या.
खाली पकड ना जरा.
तिथे ही बिसलरी ठेवूया पत्राला. अरे बाबा नंतर व्हिडिओ काय यार, तारपत्री पलटी होईल. फुल स्ट्रगल झालो आमचा.
तुला मी
थैलं बिलं गेलं. हे कार ऐका, हे कार कार नाही धरून ठेवा सध्या. पाणी तर सध्या नाही ना.
मेरे साथ जो कुछ लोग है वो किधर भी जा.
मेरे साथ कुछ ऐसे लोगों की टीम है जिनमें से हर एक कोई लाजवाब है.
कुछ काम कर.
हम हर माहौल में काम करते हैं.
हे परेल आता.
अरे ये जो परली नाही पाहिजे.
ही का खोलल्या कशी?
बोलली ना बाटली ती.
ए आजची बाटली या तू माझ्या मते कारा
कुठं वाटले? कारला ना तर आपली कोंडी होल.
अरे वसंत. Hey guys, you can see the Sagar Bhoi is here.
आमचं चालू होती. आता आमच्या इकडे चिकन शिजत अवसर तुम्ही टाइमलॅप्सची मजा घ्या आणि सामनेचा व्ह्यू बघा.
अरे भाव्या, काय आहे विषय बोल.
अरे यो आका सागर सागरनी केले त्या ते क्रेडिट चोराला आली इकडे तालपत्री सगळी उरून चालले.
हे बघ.
चिकन अजून काही चालून नाही हो इकडे, आवरा बाकी अजून.
अरे काय हे बघ, तुम्हाला नीट हे पण नीट तुम्हाला तलता नाही. काय असतं माहिती आहे?
अरे तुला पण तोच लागतं की.
त्याने काय असतं, नीट शिजला पाहिजे तो.
अरे यो पैसे आणि अरे ते कुरकुरे का पोल?
काही काम केलं नाही. अक्का कुरकुरे का फुले.
भाव्या, कांदा दाखव, कुठं कपले तुम्ही.
इकडे करतो, इकडे कर जरा.
अरे इथं आता उचललं नाही, प- दगड थांबून ठेवले.
आ भावानी एकदम फाईव्ह स्टार हॉटेल सारखा कांदा.
आका गवत बिवत शिरलं त्याच्या.
मग आता सगळे शिजल्यावर तुम्हाला दाखवता. लास्टचा तला लटकल्यान यावर झाल्यान. आता आता टेस्ट करून बी दाखवू. तिकडं बसू खाले तर काही परत माणसं आली. चला आता तिकडं जाऊन बसू आपण इथल्या. तुम्हाला टेस्ट करून दाखवतो भाई, मी नाही दाखवीत, त्यांना सांगता कसा लागतं बघू. डगरा बिगरा उडता इकडे काही डगरा सगळ्यात आमचा तंबू उडतंय भाई. क्लास व्ह्यू आहे इथल्या, डायरेक्ट समोर. हे असतं भाई गावठी camping. What what camping guys, see see that. <laughs> Direct दगरा बिगरा उचलता Camping ची. ते तिकडं सजवायला गेल्या प्लेटर. आलो आमना इकडं स्टोरीचा फोटोशूट चालू आहे. इकडं अख्खा रेडी झाले. असं काही क्लायमेट आहे. परत एकदा चला आता टेस्ट करून दाखव. थांबा, हे टेस्ट कर, टेस्ट कर. What beautiful.
सागरने एक नंबर बनवले आहे.
हा धन्यवाद धन्यवाद.
नंबर त्यांनी बनवला आहे.
बरोबर
एकच नंबर.
यायलाच लागते हॉटेल.
सागर.
निसर्गाचा मजा घेत घेत पण मला नाव पण सांगू आता माझं तर मी
हो हो what what idea बघला.
काही माझी आयडिया नाही.
पाणी येले म्हणून डायरेक्ट आम्ही टेंट नवीन तयार केला. आता इथं खाऊन घेऊ,
पुरा कलर घ्या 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 आता. दादा माझा कलर आहे
कलर कलर माझा.
आता पटकन खाऊन घ्या. पुरा पाण्यात थंड झाल्या.
तो इथे हलवाई आपला सगळं मस्त तुझे फक्त
अरे जाम पाऊस पडतो, आदावत बघ कशी झाली.
हे बघा, हे बघा गाईस, कशी हाड आहे इकडं.
देवानी वाहून चाललेला पकडला तिथे पुरी आदावत झाली, पुरी आदावत गाई.
अरे भाव्या पुरे आदावत पण भाई मजा फुलं, मजा फुलं
पण तुम्ही घरापासून राहाल तर ही मजा तुम्हाला जिंदगीन करायला भेटणार.
भाई. आणले स्टँड कामाला आला. थांब ना, हे रा फ्रेम सेट करता पटकन पटकन रेडी राहा.
हो, ते तर असं करू.
इकडं भाई डायरेक्ट रिव्हर्स वॉटरफॉल, खतरनाक विषय आहे इकडं. ये क्या है इकडं मधीनच होऊन इकडं मधीनच कालो. तर तुम्हाला एक व्हिडिओ बघायला भेटेल.
Mister Chitesh five zero five zero जाऊन चेक करा आणि.
oh my God.
चला काय, आता आमचा पाहून झाले, आता आम्ही निघता डायरेक्ट घरा. मॅगी बिनी मॅगी बिगी काहीच नाही बनवायचा आता. वैतागल्या बाईच्या लागले कौशा सांगी होतो, उतार उतार नाही का बाई न उतारला इथले थांब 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 करीत आम्हाला काही तिथं जायला नाही भेटला. आता निघू आम्ही घरा चित्या.
आता ते लागलं तर आपण काही काही करू नाही शकत ना. परत येऊ कधी कधी.
चला परत परत येऊ ना भाई. इथं याल तुम्ही जरा नीट सांभाळून. आता एकाचा विषय होला असता इथं डायरेक्ट पेटी परलीस ती. चला निघू.
ते बघ सरकत्या पाय सगळे.
डायरेक्ट पाय सरकता म्हणून याल तर जरा काळजी घ्या, कारण का पुढं पुढं काय माहिती इकडे चेकिंग ठेवले काही काय विषय आहे.
त्यांनी त्यांनी बघलं डायरेक्ट ओळखलं त्यांनी ते सागर भोईर ते मिनी ब्लॉग बनवत ते. आम्ही बोललो गाडी काढून डायरेक्ट चालू.
भाईनी आपली गाडी काढून दिली नाही. ये भाई आहे तिकडं यावर खेऱ्या पॅरन तरी काय भाई डायरेक्ट चेकिंग लावले का हायवे बिवे आहे का यो भाई. ओळखीचा थोडा तरी फायदा झाला, एक पर्सेंट काय नाही पण झाला पण झाला.
पण झाला.
चला मित्रांनो, हा ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग कसा वाटला जरा कमेंटमध्ये सांगा ना. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एक पुन्हा एक भन्नाट ॲडव्हेंचरस ब्लॉगमध्ये.